इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं.
मित्रांनो, साथी मर्द दुष्टांचा सहारा. बातम्या. 1 ते 10 पर्यंत पत्ती चार्ट, मेन बाजार चार्ट. राशी हमला 3553, हमखास तुमचा राशी चव्वा नववा त्याची पत्ती. कल्याण अंक कोड 64 सोमवार ऑनलाईन 51 त्याची पत्ती. पाठलाग करा ऑनलाईन 44चे घर. टाइम बाजार सोमवार जोडी 0409. आजची अचूक राशी अंक 1 ते <clears throat> सोमवार 0 दुरी पंजा सत्ता, मंगळवार तिरी चव्वा आठा नववा, बुधवार 0 चव्वा पंजा नववा, गुरुवार दुरी तिरी सत्ता अठ्ठा, शुक्रवार 0 तिरी पंजा अठ्ठा, शनिवार एक्का चव्वा छक्का नववा. मित्रांनो, मला याला फॉलो करा. 11 13 15 20 22 24 66 68 60 75 77 79. मिलन डे गुरुवार, मिलन डे गुरुवार 42, मिलन नाईट सोमवार 63 68, श्रीदेवी सोमवार 83, श्रीदेवी मंगळवार 32 37, श्रीदेवी नाईट सोमवार 30 35, श्रीदेवी नाईट गुरुवार 84 89, कल्याण नाईट गुरुवार 92 97, कल्याण राशी धमाका सोमवार 3 ओपन दिले. एक्का चव्वा छक्का, एक्का त्याचे पत्ते आणि कट, चव्वा त्याचे पत्ते आणि कट, छक्का त्याचे पत्ते आणि कट. बुध मंगळवार 53 3 ओपन दिलेले. 0 तिरी पंजा, 0 त्याचे पत्ते आणि कट, तिरी त्याचे पत्ते आणि कट, पंजा त्याचे पत्ते आणि कट. बुधवार 74 3 ओपन दिलेले. दुरी चव्वा सत्ता, दुरी त्याची पत्ते आणि कट, चव्वा त्याची पत्ते आणि कट, सत्ता त्याची पत्ते आणि कट. गुरुवार 84 तिरी आठ तिरी चव्वा अठ्ठा ओपन, तिरी त्याची पत्ते आणि कट, चव्वा त्याची पत्ते आणि कट, अठ्ठा त्याची पत्ते आणि कट. गुरुवार शुक्रवार 04 3 ओपन दिले. 0 चव्वा पंजा, 0 त्याची पत्ते आणि कट, चव्वा त्याची पत्ते आणि कट, पंजा त्याची पत्ते आणि कट. शनिवार 65 3 ओपन दिले. एक्का पंजा छक्का, एक्का त्याची पत्ते आणि कट, पंजा त्याची पत्ते आणि कट, छक्का त्याची पत्ते आणि कट. ऑनलाईन आज म्हणून तरी तरी बघा. 1 ते 5 पर्यंत दिलेले. एक्का त्याची पत्ते आणि कट, दुरी त्याची पत्ते आणि कट, तिरी त्याची पत्ते आणि कट, चव्वा त्याची. ऑल मार्केट आजमावून तरी बघा. 1 ते 10 पर्यंत त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. कर्क ऑनलाईन राशी सोमवार 0 दुरी पंजा कट कट दिलेले आहेत. मंगळवार 3 दिलेले ओपन, तिरी चव्वा आठा त्याची पत्ते आणि कट. बुधवार 3 ओपन दिले, चव्वा पंजा नववा त्याची पत्ते आणि कट. गुरुवार 3 ओपन दिले, दुरी तिरी सत्ता त्याची पत्ते आणि कट दिलेले आहेत. शुक्रवार 0 तिरी पंजा त्याची पत्ते आणि कट. शनिवार एक्का चव्वा छक्का त्याची पत्ते आणि कट. भविष्यवाणी सोमवारी 4 ओपन दिलेले आहेत, त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. मिलन नाईट भविष्यवाणी सोमवार त्याचे पत्ते आणि कट शनिवारपर्यंत दिलेले आहेत. ऑनलाईन चार्ट कल्याण त्याचे पत्ते दिलेले आहेत आणि खाली कट दिलेले आहेत. ऑनलाईन मिलन मेन बाजार त्याचे ब्रॅकेट दिलेले आहेत आणि त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. ऑल मार्केट राशी कोड 15 दिला, त्याचे पत्ते आणि कट दिलेले सोमवारी. मंगळवारी 48 दिला, त्याचे पत्ते आणि कट. बुधवारी 62 दिला, त्याचे पत्ते आणि कट. गुरुवारी 28 दिला, त्याचे पत्ते आणि कट. शुक्रवारी 32 दिला, त्याचे पत्ते आणि कट. 75 दिला शनिवारचा, त्याचे पत्ते आणि कट. मेन बाजार मुंबई अंक कोड अचूक राशी 12 17 54 59. हमखास तुमचा राशी दुरी सत्ता त्याची पत्ती दिलेली आहेत. पाठलाग करा डबल दोनचे घर. मित्रांनो, याला फॉलो करा. 0 1चे घर 48, त्याचे पत्ते आणि कट. आजचा अचूक राशी अंक सोमवार 4 ओपन दिलेले आहेत, मंगळवार 4 ओपन दिले आहेत, बुधवार 4 ओपन दिले आहेत, गुरुवार 4 ओपन दिलेले आहेत, शुक्रवार 4 ओपन दिलेले आहेत. मेन बाजार मुंबई ऑनलाईन राशी 3 ओपन दिलेले, एक्का दुरी छक्का. मंगळवार 0 पंजा 1 0 एका पंजा, बुधवार दुरी पंजा सत्ता, गुरुवार चव्वा पंजा नववा, शुक्रवार तिरी चव्वा अठ्ठा. मेन बाजार मुंबई राशी धमाका सोमवार 3 ओपन दिलेले आहेत, 0 चव्वा पंजा त्याची पत्ती आणि कट. मंगळवार 71 एका दुरी सत्ता त्याची पत्ती आणि कट. बुधवार 34 तिरी चव्वा नववा त्याची पत्ती आणि कट. गुरुवार 0 6 या 0 एका छक्का त्याची पत्ती आणि कट. शुक्रवार 63 तिरी छक्का आठा त्याची पत्ती आणि कट. खत्री बाबा का चिराग 72 आणि चार्ट पहा Kalyan night chart, Milan night online chart. Time बाजार चार्ट, श्रीदेवी चार्ट आणि श्रीदेवी नाईट चार्ट.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.